मारामारी व दगडफेकीत चार ते पाच जण जखमी, शहरात घबराटीचे वातावरण. हुपरी येथे काही तरुणांच्यात अचानक झालेल्या हाणामारी व दगडफेकीत चार ते पाच जण जखमी. हुपरी नगरपरिषद निवडणुकी नुकतीच पार पडली, परंतु निकाल पुढे गेल्याने निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली असताना गावातील तरुण टोळके मारामारी करून गुंडगिरी प्रवृत्ती निर्माण करून गावात दहशत माजवत असल्याने शहरातील सामान्य नागरिकांतून या विषयावर चर्चा सुरू झाली आहे की त्याच्यावर कोणतीच कारवाई होत नाही व झाली तर समज देऊन लगेच सोडून देणे, नाहीतर राजकीय दबाव अथवा मध्यस्थी करणारे यांची वर्दळ स्टेशनला वाढणे हा ट्रेंडच तयार झाला आहे. रात्री येथील जवाहर साखर कारखाना रोडला काही तरुणाच्यात अचानक वाद झाला व त्याचे रूपांतर मारामारी व दगडफेक झाली. यात चार ते पाच लोक जखमी झाले आहेत. एक जण नवरा बायको पिझ्झा खायला आला होता, त्याच्या डोक्यात दगड लागल्याने त्यालाही कोल्हापूरला हलवण्यात आले. रात्री उशिरापर्यंत कोणालाही अटक करण्यात आली नाही व गुन्हा दाखल करण्याची हालचाली पण मंदावली होती. रात्री उशिरापर्यंत पोलिसांकडून कोणतीही माहिती देण्यात आली नाही. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.